अक्कलकोट तालुक्यातील मौजे कारुणी सलगर या भागात गेल्या 2 महिन्यांपासून अश्लेषा, मघा, पूर्वा, उत्तरा, हस्त या नक्षत्रातील पावसाने अक्षरशः रुद्रावतार धारण केलाय. ढगफुटी स्वरूपात कोसळणाऱ्या पावसामुळे परिसरातील शेटीवाई ओढा, निंगदळी ओढा, भीमपूर ओढा, कामनहळी ओढा तसेच फोसगे ओढा या पाचही ओढ्यांना प्रचंड पूर आला आहे. परिणामी संपूर्ण गावाला महापुराने घेरटा घातला असून पुरामुळे शेतकऱ्यांच्या शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तूर, उडीद, सोयाबीन, भुईमूग, मका, ऊस, केळी यासह अनेक पिके पूर्णपणे पाण्याखाली गेल्याने जमीन आता नापीक झाली आहे. शेतकऱ्यांच्या हंगामाभराच्या मेहनतीवर पाणी फिरले असून त्यांच्यावर आता आर्थिक संकट कोसळलं आहे. याशिवाय गावातील जुनी घरे पावसामुळे कोसळली असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. शेतकरी आणि ग्रामस्थ यांची चिंता दिवसेंदिवस वाढत असून ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी ठाम मागणी आहे की शासनाने तत्काळ पंचनामे करून योग्य ती नुकसान भरपाई द्यावी, तसेच विस्कळीत झालेल्या जनजीवनाच्या पुनर्वसनासाठी पुढाकार घ्यावा, अशी मागणी संबंधित परिसरातील शेतकरी करत आहेत.
मौजे कारुणी सलगर येथे या ठिकाणी श्रावण, गणेश चतुर्थी, दसरा तिन्ही सणांनी अक्षरशः आश्लेषा, मगा, उत्तरा, पूर्वा, हस्त या नक्षत्राच्या पावसाने रुद्र अवतार या स्वरूपाने ढगफुटी होऊन आत्ता शेटिकावा ओढा 19 वेळा वाहत आहे. अशा या परिस्थितीत शेतकरी चिंताग्रस्त आहे. तरी शासनाने त्वरित विचार करून सरकार सलगरला जास्तीत जास्त कोट्यामध्ये पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी ही नम्र विनंती.
अपडेट्ससाठी Maazha Solapur या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.